अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. 16 एप्रिल रोजी आहे संकष्ट चतुर्थी. चैत्र महिन्यातील म्हणजेच आपल्या हिंदू धर्माच्या नवीन वर्षातील ही पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे. ही केवळ व्रतपूजेसाठीच नाही तर एक सुवर्ण संधी आहे आपल्या जीवनातले अडथळे दूर करण्याची, बाप्पांकडे आपल्या मनोकामनांचं साकडं घालण्याची. 16 एप्रिल 2025 रोजी बुधवारच्या दिवशी येणारी ही संकष्ट चतुर्थी ही विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, भद्रात व शिवावास हे चार अत्यंत शुभयोग एकत्र आले आहेत. या योगामध्ये केलेली पूजा, व्रत आणि उपाय अधिक फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीचे इच्छापूर्ती उपाय, शिवाय या दिवशी पूजा कशी करावी, कोणती गोष्ट खास लक्षात ठेवावी आणि संध्याकाळी चंद्राचे दर्शन घेताना कोणती प्रार्थना करावी, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी या स्वामी कृपा लाईफ चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. दरवर्षी चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते आणि हा दिवस बाप्पांच्या पूजेसाठी खास मानला जातो. असा विश्वास आहे की या दिवशी जर मनापासून श्री गणेशांची पूजा केली तर बाप्पा सगळे विघ्न दूर करतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण करतात. आता या संकष्ट चतुर्थीचा मुहूर्त काय आहे ते बघूया. चैत्र महिन्यातील या संकष्ट चतुर्थीला बुधवारी 16 एप्रिल रोजी साजरी होणारी आहे. तर पंचांगानुसार चतुर्थी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1:16 सुरू होणार आहे आणि 17 एप्रिल रोजी दुपारी 3:23 ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थीचा उपवास हा 16 एप्रिल रोजीच केला जाईल. या दिवशी काही खास शुभ योग तयार होतात, ते म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, भद्राव आणि शिववास. या शुभ मुहूर्तामध्ये बाप्पांसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केली तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढतं असं म्हणतात. मग हे संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करायचं तर बघा, सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि उपवासाचा संकल्प करावा.
घरात देव्हारा स्वच्छ करून त्यात लाल किंवा पिवळ्या वस्त्रावर बाप्पांची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर एक सुपारी घेऊन त्याला तुम्ही प्रति गणपती मानून पूजा करावी. पंचामृताने गणपतीला अभिषेक करावा आणि मग स्वच्छ पाण्याने आंघोळ घालावी. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीला तांदूळ, चंदन, सिंदूर, फुलं, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांनी द्यावं. शेवटी दिवा लावावा. धूप लावून बाप्पांची आरती करावी आणि मग उपवास सोडावा. या दिवशी चंद्रोदयाची वेळ हे रात्री 9:30 वाजता आहे. तर बघा, तुमच्या घरी जर कॅलेंडर असेल तर तुम्ही कॅलेंडरमध्ये पाहायचं आहे की तुमच्या शहरामध्ये चंद्रोदयाची वेळ काय आहे, कारण प्रत्येक शहरानुसार, गावानुसार हा चंद्रोदयाचा जो वेळ आहे तो थोडा बहुत पुढे मागे बदल असलेला आहे. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या शहरानुसार तो चंद्रोदयाचा जो वेळ आहे त्यावेळी तुम्ही ही पूजा करायची आहे, त्यावेळी तुम्ही अर्घ द्यायचा आहे. या दिवशी चंद्रदर्शन करणं हे अत्यावश्यक मानलं गेलंय. शिवाय संकष्टीच्या दिवशी भद्राही आहे. सकाळी 5:55 ते दुपारी 1:16 ही भद्रा असेल. पण ही भद्रा स्वर्गात आहे, त्यामुळे पृथ्वीवर याचा काही वाईट परिणाम होणार नाही. म्हणजेच तुम्ही कोणतेही शुभ काम या दिवशी आरामात करू शकता. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही हा दिवस अजिबात चुकवू नका. ही संधी तुम्ही बाप्पांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी संकष्टीचं व्रत आवर्जून करावं. या दिवशी इच्छापूर्ती आणि संकट दूर करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय केले जाऊ शकतात ते बघूया. सर्वात आधी सकाळी उपवास करून पूजा करताना बाप्पाला 21 मोदक अर्पण करावेत. प्रत्येक मोदक अर्पण करताना श्री गणेशांना वंदन करा. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती बाप्पांच्या चरणी व्यक्त करा. शेवटी संकटनाशन स्तोत्र वाचावे आणि बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करावी. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे बाप्पांना दुर्वा फार प्रिय आहेत. संकष्टीच्या दिवशी 21 दुर्व्यांच्या जोड्या बाप्पांना अर्पण कराव्यात. प्रत्येक जोडी अर्पण करताना आपल्या अडचणी आणि मनातील इच्छा बोलाव्यात. हे उपाय खूप प्रभावी मानले गेले आहे. त्याचबरोबर या दिवशी इच्छापूर्तीचा संकल्प करून रात्री 9:30 वाजता चंद्राला दूध, पाणी आणि फुलांनी अर्घ द्यायचे आहे. अर्घ देताना म्हणावं, हे सोमदेव आणि गणपती बाप्पा, माझ्या जीवनातील सर्व संकट दूर करा आणि माझ्या इच्छा पूर्ण करा. यावेळी आपल्या मनातील इच्छा सांगाव्यात. हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी मानला गेला आहे. शिवाय या दिवशी गणपती अथर्वशीर्ष 21 वेळा वाचल्याने मनोकामनाही पूर्ण होतात असे मानले जाते.
हे वाचन शांत आणि एकाग्र चित्ताने करावे. गणपती अथर्वशीर्षच्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते श्रवण करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती असेल तर किंवा नसेल तर एक स्वच्छ सुपारी घेऊन त्याला गणपती समजून पूजा करावी. पूजा झाल्यावर ती सुपारी लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवावी. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असेही सांगितलं जातं. त्याचबरोबर मुलांसाठी आईने करावयाचा विशेष उपाय म्हणजे आईने संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी बाप्पांसाठी एक छोटासा फुलांचा हार स्वतः तयार करावा आणि बाप्पांना अर्पण करून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय सुद्धा आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी मानला गेला आहे. ह्या उपायामध्ये मात्र श्रद्धा आणि शुद्ध मन असणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे, ते बुद्धी प्रदान करतात. त्यामुळे तुमचा मुलगा किंवा मुलगी जर अभ्यासात लक्ष देत नसेल, अभ्यासात कमकुवत असतील, त्यांना मार्क्स चांगले पडत नसतील, अशा वेळी तर आई वडिलांनी हा उपाय नक्कीच करावा आणि मुलांनाही त्यांनी करायला लावावा. तर काय करायला लावायचं, तर मुलांना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायला लावा. तसेच गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्राचे पठण अवश्य करायला लावा. जर तुमची मुलं लहान असतील आणि त्यांनी या स्तोत्रांचे पठण करू शकत नसतील तर अशा वेळी तुम्ही यूट्यूबवर त्या स्तोत्रांचे व्हिडिओ लावून त्यांना श्रवण करायला लावू शकता. त्याबद्दलच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ते घेऊ शकता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदयाच्या वेळी गणपतींची ही पूजा आराधना करून त्यांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, स्तोत्रांचे पठण करावयाचे आहे आणि नंतर गणपतीची सर्वात लोकप्रिय अशी असलेली गणपतीची अशी आरती म्हणजेच सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती सर्वांनी घरातील सर्व मंडळींनी मिळून अगदी मनोभावे भक्तिपूर्वक या आरतीचे पठण करायचे आहे. याने गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतील. तुम्ही हे उपाय नियमित संकष्टीला करत गेलात तर बाप्पा तुमचं जीवन आनंदानं नक्कीच भरून टाकतील. तर स्वामी भक्तांनो, ही होती चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थीची संपूर्ण माहिती आणि इच्छापूर्तीचे प्रभावी उपाय. आपण कोणत्याही परिस्थितीत असलो तरी गणपती बाप्पा आपल्या भक्तांसाठी नेहमीच कृपामय असतात. या दिवशी केलेली श्रद्धेची पूजा आणि मनापासून केलेली प्रार्थना बाप्पा नक्कीच ऐकतात असं मानलं जातं. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनातील अडथळे दूर होत, मनोकामना पूर्ण होत आणि बाप्पांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. बघा स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मातील कोणत्याही देवाची पूजा आराधना करण्याआधी गणपतींना वंदन करण्याचे नियम आहे. त्यांना प्रसन्न करून घेतले तरच तुमचे जे पुढील काही कार्य असेल, तुमचे जे काही प्रार्थना पूजा असेल तर ते निर्विघ्नपणे पार पडत असतात. तर अशा या आपल्या विघ्नहर्ता आणि सुखकर्ता गणपतींना प्रसन्न करण्यासाठी संकष्ट चतुर्थीची पूजा आराधना अवश्य करत जा आणि गणपतींना वंदन करूनच कुठल्याही कार्याची तसेच कुठल्याही पूजेची सुरुवात करत चला. आणि तुम्हाला शक्य झाल्यास किमान संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तरी तुमच्या जवळपास असलेल्या गणपतींच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे गणपतींना दुर्वा आणि लाल फूल अवश्य वाहा. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्कीच करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आणि उपायांसाठी स्वामी कृपा लाईफ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री गणेशा आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा निर्विघ्नपणे लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामीचरणी विनंती करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून अशाच आध्यात्मिक प्रगतीसाठीच्या नवनवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.